Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सकाळी नाश्त्यासाठी बेसनचे मस्तपैकी डोसे तयार करणार आहोत, कारण की हे चवीला खूप छान लागतात आणि मुलांना पण कधीमधी अधूनमधून असं दिलं तर आवडीनं नाश्त्यासाठी खातील, म्हणून मी त्याकरता आज नाश्त्याला हेच तयार करणार आहेत बेसनचे डोसे. हे पहा, तवा मस्तपैकी गरम झालेला आहे. चला तर मग आपण हे पीठ असं टाकून घेऊ. या पिठामध्ये लसण मस्तपैकी वाटून घेतलेला आहे आणि लसण झाला की जिरे, ओवा टाकलेला आहे आणि आपल्या लाल तिखट आवडीनुसार तुम्ही जास्त किंवा कमी तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. याच्यावर आपण झाकण ठेवू आणि 1-2 सेकंद मस्तपैकी वाफवून घेऊ. हे पहा, मस्तपैकी 1-2 सेकंद झालेले आहे. मस्त आपला हे डोसा वाफल्या गेलेला आहे, जास्त वेळ लागत नाही. हे पहा, दुसरी पण बाजू मस्त अशी भाजून घेऊ. पहा किती सुंदर असा गोल्डन कलर आलेला आहे. नाश्त्याला खूप छान लागतं. तुम्ही पण असं तुमच्या मुलांना अधूनमधून देत जा. हे पहा, नाश्त्याला मस्तपैकी बेसनचे डोसे केले आणि शिवम सर्वज्ञासाठी टिफिनला आलूची भाजी करत आहे मी. तेल तपल्यानंतर मस्त मोहरी जिरे टाकलेले, कढीपत्ता, कांदा टाकून घेऊन मस्त गोल्डन ब्राऊनवर परतून घ्यायचा आहे, कारण की टिफिनसाठी सुकी भाजी करत आहे आलूची.
आपल्या पोळ्या आणि मी काही पोळ्या केलेल्या आहेत आणि काही पुऱ्या केलेल्या आहेत, कारण की सुकी भाजीसोबत पुऱ्या छान लागतात खायला, त्याकरिता दोन्ही पण थोडं थोडंसं केलेलं आहे. हे पहा, मस्तपैकी आपला कांदा गोल्डन ब्राऊनवर झालेला आहे. मी लाल तिखट टाकत आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट टाका कमी जास्त, कारण मी सर्वज्ञ आणि शिवमसाठी भाजी बनवत आहे, त्याकरिता थोडीशीच लाल तिखट टाकलेला आहे. मस्तपैकी हे मिक्स झालेलं आहे. कांदा पण आपला गोल्डन ब्राऊन तयार झालेला आहे. चला तर मग आता हे आलू आपण उकडून मस्त असं छोटे छोटे मिक्स करून घेतले होते, ते टाकून मिक्स करून घेऊ.
दादा पाणी सुंदर, मम्मी को पाणी सुंदर है.
आणि हे टाकल्यानंतर मस्त चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण हे भाजी काढून घेऊ. हे पहा, हे झाल्यानंतर मस्तपैकी आपण लाल भोपळ्याचे पिकलेल्या बोंड तयार करणार आहोत. त्यासाठी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आपण हे पीठ कसं तयार केलं, कशी आपण लाल भोपळ्याच्या फोडी उकडून घेतल्या, त्याचा शॉर्ट व्हिडिओ तयार केलेला आहे. कढई शेगडीवर गॅसवरती आपण मस्तपैकी कढई ठेवलेले आहे, तेल गरम झालेलं आहे. चला आता आपण मस्त हे बोंड तयार करून घेऊ. खायला खूप छान लागतात. कुणाकुणाला लाल भोपळ्याचे बोंड आवडतात ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. बरेच दिवस झालं लाल भोपळा आपल्या घरचेच होते, कलांगडू त्याला म्हणतात विदर्भामध्ये. करील करील म्हणलं, करायला काही वेळ भेटत नव्हता, तर आज म्हणलं चला आपल्या गडबडी तर प्रत्येक वेळेस राहतात, पण गडबडीमध्येच हे करून घ्यावं म्हणलं, म्हणून मी आज हे बोंड तयार करत आहे लाल भोपळ्याचे.
कुणाकुणाला आवडतात नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि कोण्या कोण्या भागात पण तयार करतात ते पण सांगा. आमच्या इकडं लाल भोपळ्याचे बोंड तयार करतात पिकल्यानंतर. कच्चा असल्यास तोपर्यंत कलांगरूची मस्त भाजी केली जाते आणि तोच पिकलं की त्याचे मस्त असे बोंड घाऱ्या केल्या जातात. घाऱ्या पण खूप छान लागतात खायला. तुम्ही ती शॉर्ट व्हिडिओ पण पहा कसं मी ते पीठ तयार केलेलं आहे. पाण्याचा वापर केलेला नाही मी फोडी उकडताना, फोडी अशाच हे केल्यात. आणि हे पीठ तयार करताना सुद्धा पाण्याचा वापर केला नाही, कारण की त्याच्यामध्ये ऑलरेडीच पाणी राहतं आणि आपण पिठी साखर टाकल्यावर ॲटोमॅटिक पाणी सुटतं, त्याकरिता पाण्याची गरज लागत नाही. हे पहा मस्तपैकी आपले हे तळल्या गेलेले आहेत, आपण हे काढून घेऊ. हे पहा आपले तयार झालेले आहेत मस्तपैकी. असंच दुसरा पण आता आपण एक घना टाकून घेऊ. चला तर मग आजच्यासाठी आजचा ब्लॉग एवढाच. आणि आपण कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून सांगत जा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करत जा, शेअर करत जा. चला भेटूत अशाच एखादी ब्लॉगमध्ये उद्या. चला बाय.